काय विषय? चहा नको पिऊ, ठेव खाली, ठेव खाली. हा, हे काच खायला घालतात का तुम्ही? हा, चुकून अख्ख्या पुण्यामध्ये एक नंबरला आहे.
हो, बरोबर आहे. आता काय करणार सांगा? चुकून झाले ते, त्याला ते बघतो ना मालकांकडे
अख्ख्या पुण्यामध्ये एक नंबरला आहे. आम्ही लांबून, मी सिंहगड रोडवर ना आलोय, तिथं पण आहे गुडलक, सिंहगड रोडला पण आहे. मी इथं का आलो?
चुकून चढला असतो ते. आता आम्ही काय करू शकतो? ते करेल.
आम्ही काय करू म्हणजे? हा, आम्ही काय करू? आम्ही तेवढ्या लांबून आलोय आम्ही. हा, आम्ही मूर्ख म्हणून येतो का आम्ही इथं? एवढ्या लांबून आम्ही मूर्ख म्हणून येतो का? हा, झालंय त्याला म्हणजे आम्ही एवढ्या लांबून मूर्ख म्हणून तुम तुम्हाला असं बघायचं, खायला देताय तुम्ही, आम्ही खायला येतो इथं. हे असं ही काच सिंहगड रोडवर आलो मी इथं खायला. हे गुडलक कॅफे हा काय डेक्कनचं गुडलक कॅफे पुण्यात एक नंबर. अरे थर्ड क्लास हवं आहे हे असं काच बीस देते. मामीला फोन लाव तुझ्या, मामीला फोन लाव, फोन लाव मामीला, मामीला फोन लाव, मामीला फोन लाव. नाही नाही, मामीला फोन लाव तुझ्या.
आता हे बघा काय झालं.